महाराष्ट्रातील तमाम मल्हार मावळ्यांना जय मल्हार. बांधवांनो, पांडुरंगाच्या पावनभूमीतून या पंढरीतून धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा अंमलबजावणीचा हा लढा आता यशाकडं वाटचाल करत असताना आपण एक प्रोग्राम दिला होता, ज्यामध्ये उद्या राज्यभरामध्ये रास्ता रोको करण्याचं आवाहन आमच्या वतीनं करण्यात आलं होतं. मी प्रत्येक जबाबदार बांधवाला विनंती करेल की आपण रास्ता रोको करायचा आहे, पण मी सुरुवातीलाच सांगितलं, ठिकाण आणि परिस्थिती पाहून तो रास्ता रोको करायचा आहे. शहरात रास्ता रोको करणार असाल तर मला असं वाटतं दहा पंधरा मिनिटं बस झाले. मोठ्या हायवेवर रोडवर रास्ता रोको करणार असाल तर फार झालं तर पंधरा वीस मिनिट आणि फारच जर झालं तर अर्ध्या तासापर्यंतच हा करावा, जेणेकरून येणारा जाणाऱ्यांना आपला त्रास होणार नाही. बांधवांनो, सरकार आपल्या मागण्यांविषयी सकारात्मक आहे म्हणून आपण शांततेच्याच मार्गाने आंदोलन करतोय, परंतु आपली एकजूट आणि आपला विरोधही आमचा आहे, दबावही आमचा आहे, हे दाखवण्यासाठीचा हा रास्ता रोको आहे. त्याच्यामुळे परत एकदा विनंती करतो की आपण शांततेच्या मार्गानं, कायदेशीर मार्गानं रास्ता रोको करावा. गुन्हे दाखल होणार नाही याची काळजी घ्यावी आणि दाखल झाले तरी काही हरकत नाही, फक्त ते गंभीर स्वरूपाचे नसावे. कसल्याच प्रकारची तोडफोड, जाळपोळ कुणीही करू नये, त्याचं आम्ही समर्थन करत नाही. आपला त्रास लोकांना होणार नाही याची खबरदारी घेऊन एक प्रतिकात्मक आंदोलन म्हणून हा रास्ता रोको आहे, तेव्हा शांततेच्या मार्गाने करावा. शिवाय परवा चोवीस तारखेला आपल्याला या धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या वारीमध्ये सहभागी व्हायचंय, पंढरी पंढरपूरकडे यायचंय, तेव्हा येताना आपली वाहनं सुरक्षित चालवावी. परत एकदा उद्याचा रास्ता रोको हा अत्यंत ताकदीने आणि यशस्वी त्याच पद्धतीनं संविधानिक मार्गाने आणि शांततेत होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय मल्हार.